Preview.
एक सौ अड़तीस सालों की।
रोल. nagpur येथे काँग्रेस पक्षाचे एकशे एकोणचाळीसव्या वर्धापन दिनाचा भव्य मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाकरिता महाराष्ट्र तसेच राज्यभरातील काँग्रेसचे नेते या ठिकाणी येणार आहेत.
जब जब कांग्रेस के साथ मिली है देश के आम जन की ताकत, एक सौ अड़तीस सालों का इतिहास गवाह है, हमने मिलकर बनाया है एक बेहतर भारत।
सोबतच देशातील Rahul Gandhi, काँग्रेसच्या सोनियाजी अ, तथा काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे या ठिकाणी अ, उपस्थित राहणार आहेत आणि कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत.
कांग्रेस को आपका साथ चाहिए, भारत को आपका साथ चाहिए। डोनेट फॉर देश, donate I N C dot in पर जाकर या इस क्यू आर कोड को स्कैन कर बेहतर भारत के निर्माण में अपना योगदान दें।
या ठिकाणी आपण पाहू शकता, येणाऱ्या लोकसभेची मोठी तयारी काँग्रेसच्या वतीने सुरू करण्यात आली आहे असं दिसून येत आहे.
nagpur में होने वाले राष्ट्रीय स्तर की मेगा रैली में योगदान देने वाले पांच भाग्यशाली दाताओं को मिलेगा एक सर्टिफिकेट ऑफ अप्रिसिएशन।
काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातील अ, सर्व दिग्गज नेते या ठिकाणी उपस्थित होणार आहेत.
इस नवनिर्माण के भागी बने, लोकतंत्र बचाने के लिए इस संघर्ष में हमारे साथी बने।
सोबतच या ठिकाणी काँग्रेस पक्षासाठी निधी गोळा करण्यासाठी प्रत्येक खुर्च्यांच्या मागे एक बारकोड लावण्यात आला आहे. या बारकोडच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्यांकडून पक्षाला सहायता निधी कशी उपलब्ध करून घेता येईल यासाठी पक्षाकडून प्रयत्न केला जात आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने मोठी भव्य अ, सभा या ठिकाणी आयोजित केली आहे आणि लाखोच्या संख्येत या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.
Hello, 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 check, hello, hello.
Shashikant Bhoyar, nagpur. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन.